Mastranchi khat pat. पत्र येऊन पोचले. यातून कसा मार्ग काढावा याविषयी नानासाहेबांनी माईसाहेबांना बोलावून त्यांचा विचार घेतला. त्या म्हणाल्या, जे बरे असेल व बरे दिसेल ते करावे. मला काय कायदे माहीत, परंतु मला वाटते की उद्या जे धिंदवडे निघणार त्यापेक्षा आजच मणूला मुकाट्याने त्यांना भेटवून आणा, मग टिळक जातील. तू मणूची बिलकुल काळजी करू नको. मी तिला कधीच जाऊ देणार नाही. तिला त्यांच्या भेटीला पाठवू. तिच्याबरोबर वहिनी जातील, शिवाय मी दोन शिपाई बरोबर देतो. नानासाहेबांनी टिळकांना पत्र लिहिले की रात्री नवाच्या पुढे मणूताईला तुमच्या भेटीला पाठवितो. आपणास सवड असेल असली तर थांबा, नाहीतर माझा नाईलाज आहे. टिळक पंढरपुरात आले आहेत इतकेच मला माहीत होते. मधली ही भानगड मला काही ठाऊक नव्हती. नानासाहेब व भिकूताई बाहेर बैठकीच्या खोलीत बसली होती व मी अलीकडच्या माझ्या कार्यक्रमाप्रमाणे बिछाणावर लोळत होते. इतक्यात येसू मला बोलवायला आली. येसू ही येवल्यांच्या डॉक्टर भटांची पत्नी, ही पेंडशांची नात. ती त्यावेळी आठ नऊ वर्षाची होती. बाहेर नानासाहेब बोलवीत असल्याचा तिने निरोप दिला. त्यासरशी मी बाहेर जाऊन त्या दोघांपुढे बसले. पेंडसे म्हणाले, मावशी, तुला टिळकांना भेटावयाचे आहे का? मी हो म्हणताच ते म्हणाले, तर मग माझ्या पायावर हात ठेवून आणि शपथ वाहा की मी त्यांच्याबरोबर जाणार नाही. मी त्यांच्या पायावर हात ठेवून सांगितले, मी टिळकांच्या बरोबर जाणार नाही. मग मी तडक आत गेले. भिकूताई माझ्या मागोमाग आली. तोंडाने तिची बडबड चाललीच होती की बाय काय बाई मोठ्या कौतुकाने बहिणीला भेटायला बोलावली व पुढे हे सरकार दरबारचे प्रसंग आले. हे ऐकून माझ्या मनाची फारच चमत्कारिक स्थिती झाली. मी काय करीत होते ते माझे मला समजत नव्हते. पण आज मला चालायची हुक्की आली. माडीतून माजघर, माजघरातून माळवद, माळवदावरून हंतरुण, पुन्हा माडी असे माझे सारखे सुरू झाले. भिकूताईला ते पाहून फार वाईट वाटले. ती म्हणाली, हे ग काय असे वेड्यासारखे करतेस? हो वेडी, आणि त्या सोन्यासारख्या मुलाचा कर पुरताच उन्हाळा. नवऱ्याने लावले दिवे आणि तू पाजळ टेंभे म्हणजे झाले. मला तिचे सारे बोलणे बोलणे ऐकू आले व सारे समजलेही. पण माझे जे काही होते ते संध्याकाळपर्यंत तसेच चालू होते. मी असे का करीत होते हे माझे मला समजत नव्हते. संध्याकाळ झाली, साऱ्यांची जेवण वेळ झाली. मला भेटायला पाठवतात की नाही याची मला वरचेवर शंका येत होती. तांगा, घोडी, नोकर यांच्याकडे माझे सारखे लक्ष होते. मला कोणाशी बोलता येत नव्हते, कारण सर्वांचंच माझवर पहारा होता. शिपाई, गडी, मोलकरीण, पानक्या, आचारी, माई, बाई, येसू, पेंडसे अशा नवग्रहांनी मला वेढले होते. यांच्या सक्त पहाऱ्यातून मला इतकेसुद्धा काही इकडे तिकडे करता येत नव्हते. काय करता, काय खाता, कुठे जाता, काय लिहिता असे ज्याच्या त्याच्या तोंडाचे शब्द सारखे माझ्या मागे लागले होते. मागील दारी जायचे झाले तरी सुद्धा कोणीतरी मजबरोबर असायचेच. नावाचे ठोक नवाचे ठोके पडले तसे माझ्या हृदयातील ठोके अधिकाधिक जोराने पडू लागले.
टिळकांची भेट होते की नाही अशी मला शंका वाटू लागली व वाढू लागली. माझी सारी नजर खाली अंगणात खिळून राहिली होती. इतक्यात तांगा जुंपलेला दिसला. बाईंनी शाल अंगावर घेतली व मावशी अशी हाक माझ्या कानावर पडली. हाक कानी पडताच मी चटकन बाहेर पडले. मला पाहताच पेंडसे म्हणाले, मनू, मी काय सांगितले ते ध्यानात आहे ना? बघ, नाहीतर मी तुमच्या दोघांच्या मागे पोलीस लावीन. मी कोण आहे हे ठाऊक आहे ना? मी नुसतेच मानेने हो म्हटले. नानासाहेबांचे झाल्यावर माईसाहेब पुढे आल्या. त्यांचा मारा निराळ्या बुरुजावर होता. त्या म्हणाल्या, मणे या पोराची तरी कीव येऊ दे. तिलाही मी मानेनेच उत्तर दिले. पुढे काय वाढून ठेवले आहे याबद्दल मन साशंक व जीव धाकधूक होत होता. हातपाय लटपट कापत होते. जिभेला कोरड पडली होती. पाणीदारपणा काय तो डोळ्यातच उरला होता व त्याचा प्रभाव अधूनमधून पदराला कळत होता. दादर उतरून मी कशीबशी खाली आले. पुढे मला उचलून तांग्यात बसवली. दोन शिपाई, तांगेवाला, मी व बाई इतकी पाच माणसे आम्ही पाचामुखी परमेश्वराचा धावा करीत चाललो. टिळक आपले घड्याळ पाहत धर्मशाळेच्या दारात उभे होते. तांगा पाहताच ते आत गेले. मला दोन माणसांनी उचलून त्यांच्यापुढे नेऊन ठेवले. ते उभेच होते. त्यांना पाहताच मी त्यांच्या पायावर डोके ठेवले. माझ्याकडून तुमचा असा कोणता अपराध घडला म्हणून तुम्ही असे भलते सलते करून बसला ते मला सांगा, मग मी पाय सोडीन. तू माझा कधीच काही अपराध केला नाहीस असे म्हणून त्यांनी आपले पाय सोडवून घेतले. झाले आमचे एवढेच बोलणे झाले. टिळक खांबाला टेकून उभे होते. आम्हा दोघांना पुढे काहीच बोलवेना. इतक्यात बाई म्हणाल्या, म्हणू चल आता, दत्तू वाट पाहत असेल, बराच उशीर झाला आहे. मी ताबडतोब निघाले. गड्यांनी मला उचलून पुन्हा तांग्यात बसवले. टिळक बाहेर उभे राहून तांगा दिसेनासा होईपर्यंत पाहत होते. इकडे नानासाहेब व भिकूताई यांचा जीव धाकधूक होत होता. तांगा घरी पोचताच नानासाहेब धावतच तांग्याजवळ आले व काय झाले म्हणून विचारू लागले. बाईंनी घडलेली सर्व हकीकत त्यांना सांगितली तेव्हा त्यांना फार आनंद वाटला. दत्तू निजला होता. तेथे बसून त्यांच्या अंगावरून हात फिरवीत भिकूताई म्हणाली, बाबा, आता तुझ्या आईला देव चांगली बुद्धी देव. त्या रात्री सर्व मंडळी शांतपणे निजली. टिळकांनी मात्र माझी ती अवस्था पाहून रात्र तळमळत काढली. टिळक परत जाणार म्हणून दुसऱ्या दिवशी भाऊजी त्यांना भेटायला गेले तेव्हा टिळकांनी सांगितले, मी आत्ता जात नाही, तिला बरे वाटले म्हणजे जाईन. भाऊजींनी ती बातमी नानासाहेबांना सांगितली. ते म्हणाले, मी नानाला जेवण पाठवीन, पण तुमचा माणूस ते पोचते करायला द्या. पेंडसे म्हणाले, तसे नको, आम्ही जेवण पाठवू. दुपारी टिळकांचा डबा भरताना भिकूताईच्या डोळ्यातून गंगा यमुना वाहू लागल्या. ज्यांना आपल्या हातांनी आपल्या घरात प्रेमाने जेवायला वाढले त्यांना आता दुसऱ्याच्या हाती जेवण पाठवायचे व तेही धर्मशाळेत, ह्याचे तिला वाईट वाटत होते. त्यापेक्षा आपल्या बहीण बहीणच नसती तर बरे होते.
टिळकांना आधी जेवण पाठवून मग घरातील मंडळी बसली. ती सारी बरोबर बसत असत व आचारी वाढीत असे. नानासाहेबांना जेवण जाईना. ते म्हणाले, मला कसेसेच वाटते. त्यांचे डोळे पाण्याने भरून आले. ते म्हणाले, मुसलमान शिपाई आपल्या घरात चालतो, तो आपल्या घरी जेवतो, ते लोक पाहिजे ते खातात, मग टिळकांनीच काय धर्मशाळेत जेवावे? पण लोक काय म्हणतील? लोक काय म्हणतात? मला कोणाला माझी मुलगी द्यावयाची नाही, कोणाची मुलगी करावयाची नाही. एक मुलगी ती देऊन टाकली आहे. मी त्यांना घरी आणणार. जग मग मला हवे ते बोलो, मला त्याचे काही नाही. जेवणी झाली. नंतर नानासाहेबांनी तांगा झोपून कालच्या जागी जाऊन तेथल्या पाहुण्यांना घेऊन ये असे शिपायांना सांगितले. तांगा गेल्यावर नानासाहेब सारखे वाटेकडे डोळे लावून बसले होते. कधी टिळकांना पाहीन असे त्यांना झाले होते. टांगा आला. घरातील सर्व माणसे दाराशी गोळा झाली. टिळकांनी दत्तूला उचलून घेतले, पण त्याने त्यांना ओळखले नाही. त्यांच्या प्रकृतीत फारच फरक झाला होता. त्याने नानासाहेबांकडे जाऊन शेवटी आपल्या लाल मावशीचा आश्रय केला. नानासाहेब त्याला म्हणाले, अरे टिळक, आपल्याला चहा करायला सांग पाहू. दोन कप चहा आला. टिळक व नानासाहेब चहा घेऊ लागले. त्यांच्यासमोर भिकूताई येऊन बसली. टिळक, मी आता तुम्हाला पहिल्यासारखी भिणार नाही. आता तुम्ही मजवर हव्या तितक्या कविता लिहा व छापा. मी आता तुमच्याशी भांडणार आहे. पेंडसे म्हणाले, हे काय, आज तेच आपल्याला कोर्ट दाखवणार होते, आपणच त्यांच्याशी भांडायचे. ते काय मला ठाऊक नाही. कोर्टातील भांडणे तुम्हा पुरुष माणसांची. का हो, माझा काय असा गुन्हा होता की तुमच्या बायकोला भेटायला आणले आणि तुम्ही हे असे करून बसलात? टिळक म्हणाले, भिकूताई, तुम्ही मला हवे तितके बोला, मी काही तुमच्यावर कविता लिहित नाही नि छापित नाही. मने येतेच ना टिळकांना कोर्टात भेटायला? मी सारे दाराच्या मागे उभे राहून ऐकत होते. टिळक आल्यापासून माझ्या प्रकृतीत पुष्कळ फरक पडला, तरी माझ्या डोळ्यांचे पाणी मात्र खळले नाही. नानासाहेब तेथेच मामलेदार होते. त्यांच्याकडे पुष्कळ माणसे येत व साऱ्यांच्या गप्पा रात्री दहा दहा वाजेपर्यंत चालत. त्यांच्यातच शाळेचे एक हेडमास्तर होते. नानासाहेबांनी त्या सर्वांची टिळकांशी ओळख करून दिली. माझी पत्रे त्यांनी बरोबर आणली होती. त्यातील कविता कोण करून देते म्हणून त्यांनी कसून चौकशी केली. शेवटी त्या मीच केल्या अशी खात्री झाल्यावर त्यांना फार आनंद वाटला. त्यातील कित्येक सुधारून त्यांनी छापण्यासाठी पाठवून दिले. टिळक जेवायला बाहेर बसत, बाकी मंडळी आत बसत. सखाराम भाऊजी बहुतेक रोज ह्यावेळी येत. एक दिवस भिकूताई म्हणाली, का हो सखाराम पंत, तुमच्या भावाला जातीत नाही का घेता येणार? पेंडसे म्हणाले, हो, काय झाले न घ्यायला? प्रयत्न व पैसा असला म्हणजे झाले. मग मी माझे सगळे दागिने देते. मला जर चार बहिणी असत्या तर नसते का त्यांच्या लग्नाला मी खर्च केले? मी आपली तसे असे समजेन की माझ्या चार बहिणी उजविल्या. बोला सखाराम पंत, तुम्ही किती द्याल ते? मी एक हजार रुपये देईन, बाकी लागेल ते मी देईन, पेंडसे म्हणाले. इतक्यात बाहेर टिळकांशी कोणीतरी मोठमोठ्याने बोलत असल्याचे आमच्या ध्यानात आले. पेंडसे म्हणाले, जा हो पंत, बाहेर कोण बोलले ते पाहून या.
भाऊजी पाहून आले. बाहेर हेडमास्तर आले होते व ते त्यांचा टिळकांशी वादविवाद चालला होता. अहो मास्तर, वा बरे झाले, बाहेर काय आहे? आत या की, त्यांच्याबरोबर जाण्याचा विचार आहे. मास्तर आत आल्यावर नुकत्याच झालेल्या बेतावर त्यांचा विचार घेण्यात आला. ते म्हणाले, टिळकांनी यापैकी काही टिळकांना यापैकी काही कळवू नका. उद्या आधी आपण सभा भरू, मग या विषयाला आपल्या सभेत उहापोह झाल्यावर पुढे काय करायचे ते ठरवू. त्या रात्री मास्तरांना झोप आली नाही. कोण कोण बोलवायचे, विषय कसा मांडायचा, लोक काय म्हणतील वगैरे असंख्य विचारांनी त्यांच्या डोक्यातून काहूर माजवले होते. भिकूताईलाही आनंदामुळे त्या रात्री झोप झाली नाही. एकदा ही मणी आपल्या घरीदारी चांगल्या रीतीने गेली की मिळवले, दागिन्यांच्या सावलीत थोडेच बसायचे आहे, अशी सुख स्वप्ने तिने अगदी उघड्या डोळ्यांनी सारी रात्रभर त्या दिवशी पाहिली. दत्तू व टिळक मात्र फारच गाढ निजले होते. दत्तू आता आपल्या नानांजवळ निजत असे. त्यांनी त्याला कितीतरी गोष्टी सांगाव्या व गोष्टी सांगता सांगता व ऐकता ऐकता दोघांनी झोपी जावे. दुसऱ्या दिवशी मास्तर भाऊजींना घेऊन नानासाहेबांकडे आले. संध्याकाळी गावातील काही प्रमुख मंडळींची सभा बोलवून तिथ मास्तरांचे धर्मांतरावर व्याख्यान ठरले होते. नानासाहेबांनी सांगितले, माझी तुम्हाला पूर्ण सहानुभूती आहे, मात्र यात माझे अंग आहे असे कोणाला कळवू नका. ठरल्याप्रमाणे त्या दिवशी सभा भरली. मास्तरांचे मोठे परिणामकारक व्याख्यान झाले. त्यांची भाषाशैली व विषयाबद्दलची तळमळ यांमुळे बहुतेक मंडळी त्यांनी आपल्या बाजूस वळवून घेतली. भाषण झाल्यावर त्यांनी बहुतेक मंडळींच्या सह्या घेऊन दुसऱ्या दिवशी आपल्या मित्रमंडळींसह येण्यास सांगून सभा विसर्जन केले. नंतर ते नानासाहेबांकडे आले. तीन दिवस अशा रीतीने भाषणं व सह्या मिळवण्याचे काम चालले होते. पुढे ते काम गावकऱ्यांनी व गावातील पुढाऱ्यांनी आपल्या अंगावर घेतले. आठ दिवस त्यांच्या बैठकी होत होत्या. प्रत्येक सभेत मास्तर हजर राहत व सभेचा सांध्यत वृत्तांत आमच्या घरी येत असे. सर्वांना धीर वाटू लागला, पण त्यांना पाहिजे तसे शास्त्राधार सापडेना. इकडे नानासाहेब व त्यांच्याबरोबर माईसाहेब हळूहळू टिळकांचे मन चाचपून पाहत होते. टिळक म्हणाले, माईसाहेब कशाला हा खर्च करता? समजा तुम्ही खर्च कराल व मी पुन्हा गेलो तर? तर काय, आम्ही खर्च भरून घेऊ. पण टिळक पुढे काही बोलले नाही. मला आत्ताच कुठे बरे वाटून मी बोलू चालू लागले होते. माझ्या दुखण्यात आणखीन भर नको पडायला असे त्यांना वाटले असावे. ते पुढे गप्पच बसले. शास्त्राधार सापडेना तेव्हा नानासाहेब टिळकांच्या मागे लागले की तुम्ही योग्य तो शास्त्राधार काढून द्या व टिळकांनीही तो काढून दिला. शास्त्राधाराचे घोडे पेंड खाऊ लागले. तो आणखीन एक अडचण उभी राहिली. ब्रह्मवृंदाने सांगितले की आता टिळकांनी येऊन आपली चूक कबूल करून आमच्या पाया पडावे. टिळक काही या गोष्टीला कबूल होईनात. मास्तरांनी अगदी गयावया केली, पण टिळकांचा निश्चय ढळला नाही. शेवटी मास्तरांनी जाऊन टिळकांच्या वतीने सर्वांची माफी मागून त्यांच्या पुढे साष्टांग नमस्कार घातला.
आता तो कागद आणखी दोन क्षेत्रात जाऊन शेवटी जगद्गुरू शंकराचार्यांकडे जायचा व नंतर टिळकांचे शुद्धीकरण होणार असे ठरले. इतक्यात पंढरपूरचा मिरासदार कॉलरा आपल्या बागेची साफसफाई करण्यास आला व वृद्ध, तरुण, बाले अशी निरनिराळ्या प्रकारची रोपटी भराभर जागची हलवू लागली. नानासाहेब राहत होते तेथेच एक केस होऊन एक तरुण यात्रेकरू पाहता पाहता मृत्युमुखी पडला. टिळकांना ही पाऊलवाट मिळाली. नानासाहेब भोळे त्यांना टिळक सांगू लागले, ह्या पोरासारखी माझी गत झाली तर तुम्ही काय करणार? लोक तुम्हाला किती त्रास देतील. त्यापेक्षा मला आता जाऊ द्या. शंकराचार्यांकडून उत्तर देण्यास अजून अवकाश आहे जोपर्यंत येथला कॉलरा काही कमी होईल आणि मग पाहू काय करायचे ते. पेंडशांनी त्यांना परवानगी दिली, भाडे दिले व त्यांची मुंबईस रवानगी केली.